डॉक्टरांच्या केबिनमध्ये आम्ही दोघं शिरलो ते काहीशा अस्वस्थ मनानच. गेला सबंध आठवडा आमच्या नाना टेस्ट चालल्या होत्या. एकदा सुधा, एकदा मी, कधी दोघांची बरोबरी. आम्ही दोघंही एक महिन्यांची रजा काढून मुद्दाम इथवर आलो होतो केवळ याच कामासाठी. एकदाचा काय तो सोक्षमोक्ष लावायचा, सारी अनिश्चितता संपवायची म्हणून. माझी रजा सँक्शन झाल्या झाल्या सर्वांनी भोवती कडं केलं. यंदा कुठं, कोणत्या बाजूला, काही विशेष बेत? कुणी अनाहूत सल्ला दिला, साहेब तुम्ही यंदा फॉरेनला जाऊन या. आता अशा टूर्स अरेंज करणाऱ्या खूप कंपन्या आहेत. अगदी कम्फर्टेबल ट्रीप होते म्हणे. You will enjoy it. मी फक्त सर्वांचं ऐकून घेत होतो. कुणाला काहीही उत्तर देत नव्हतो. माझ्या मनाशी योजलेला बेत मी कुणालाच सांगितला नव्हता, अगदी जवळच्या सर्कलमध्येही. घरी आलो तर सुधाचीही रजा मंजूर झाल्याचं समजलं. तिनंही खूप बेत आखले होते दूरच्या टूरचे. तिलाही कुणीतरी युरोप टूरचं आमिष दाखवलं होतं. खर्चाचं बजेटही दिलं होतं. ती काहीशी उत्साहित झाली होती. रोजच्यासारखं चहापाणी झाल्यावर मला म्हणाली, खरंच जाऊया का हो आपण लंडनला? त्यांची 40 दिवसांची टूर आहे, वाढवून घेता येईल आपणाला रजा. मी शांत होतो. मी मनाशी जे योजलं होतं त्याचाच पाठपुरावा करणार होतो. माझ्या विचारांशी मी ठाम होतो. मी सुधाला म्हणालो, यावर्षीच्या रजेचा फार मोठा वेगळा कार्यक्रम आखला आहे मी. सुधाचे डोळे लहान मुलाच्या उत्सुकतेनं लकाकले. तिच्या त्या उत्सुकतेचा मला अंदाज लागला, पण तिची मला थोडीशी निराशा करावी लागणार होती. कदाचित माझ्या या विचारानं तिला आनंदही झाला असता. नक्की काय वाटलं असतं हे मला सांगता येत नव्हतं. सुधा त्याच उत्सुकतेने विचारत होती, काय बेत ठरवलात? आपण दोघांनीही डॉक्टरकडे जायचं, व्यवस्थित तपासून. काय झालंय आपल्याला? अजून काहीच झालेलं नाही म्हणून. माझ्या बोलण्याचा आशय तिच्या ध्यानी आला. उत्साहानं लकाकलेले तिचे डोळे झाकोळले. मी तिच्या खांद्यावर हात ठेवला. आपली मान माझ्या खांद्यावर टेकून ती म्हणाली, आज हे काय मनात आलं तुमच्या? मी नुसताच हसलो नसतो तर ती रडली असती. गेली 10-12 वर्ष आमच्या संसारात हे असंच चाललंय. कधी मी हसायचं, कधी तिनं. दोघंही मनसोक्त हसलो आहोत असे क्षण पहिली 2 वर्ष संपल्यानंतर आम्हाला मिळालेच नव्हते. लग्नातले सारे विधी आम्ही मनापासून केले होते. पुत्र पौत्रांसाठी तिनं सारी व्रतं केली होती. मंगळागौर पूजताना तिनं गणपतीला आवाहन केलेलं मी ऐकलं होतं आणि नंतर 2 दिवस तिची थट्टाही करत होतो. एकदाच का, अनेकदा आम्ही अशा एकमेकांच्या थट्टा केल्या होत्या.
पण त्या साऱ्या थट्टाच राहिल्या होत्या. दैवानंच आमची थट्टा चालवली होती. यंदा नाही, पुढच्या वर्षी, आणखी पुढच्या वर्षी, आणखी पुढच्या वर्षी, असं होत होत आमच्या लग्नाला 15 वर्ष पुरी झाली होती. कोवळी विशीतली सुधा आता 35शीला आली होती आणि माझी 40शी उलटत होती. डॉक्टरांची औषधं झाली, मंत्रतंत्र झाले, दशरथासारखा पुत्रकामेष्टी यज्ञ तेवढा करायचा राहिला. दोघांच्यातही दोष नाही असं डॉक्टर सांगत होते. उशिरा का होईना तुम्हाला मूल झालंच पाहिजे अशी खात्री देत होते. त्या आशेवर आम्ही निश्चिंत होतो. मन हुळहुळलं तरी त्यावर आपले आपणच हळुवार हात फिरवीत होतो. आनंदाचा आभास निर्माण करीत होतो. पण आता या आभासात रमण्याइतकी सहनशक्ती माझ्यात उरली नव्हती. डॉक्टरांच्या सांगण्यावरचा विश्वास संपला होता. कधीकधी वाटायचं डॉक्टर आम्हाला दुःख होऊ नये म्हणून ही सारी नाटकं करताहेत. त्यात ते माझे मित्र होते, सुधाचे मित्र होते, दोघांचे नातेवाईक होते. मी आणि सुधा दोघांनीही सुरुवातीच्या आयुष्यात फुललेल्या बहरलेल्या संसाराची पाहिलेली स्वप्न त्यांना माहीत होती. त्या आमच्या स्वप्नांना आपल्याकडून धक्का लागू नये याचीच प्रत्येकजण काळजी घेत होता की काय कुणास ठाऊक. मी या सर्व प्रकारालाच पुरता कंटाळलो होतो. काहीतरी मार्ग काढण्याच्या विचारात होतो. मध्यंतरी एखादं मूल दत्तक घेण्याचा पर्याय मी सुधापुढे मांडला होता, परंतु तिची आशा संपली नव्हती. म्हणाली होती, एवढी वर्ष वाट पाहिली आपण, आणखी एखादं वर्ष पाहूया. डॉक्टर खात्री देत आहेत म्हणजे त्यात तथ्य असणारच नाही का? यातही एकाऐवजी 2 वर्ष गेली होती. सुधाची आशा सुटत नव्हती आणि माझी निराशा संपत नव्हती. परवा एका इंग्रजी मासिकात टेस्ट ट्यूब बेबीबद्दलची सर्व माहिती माझ्या वाचनात आली. मला ती विचार करण्याजोगी वाटली. माझ्या 2-4 डॉक्टर मित्रांशी मी याबद्दल चर्चा केली. एकानं मला प्रख्यात जर्मन डॉक्टरचं नाव सुचवलं. तो डॉक्टर माझ्या सुदैवानं इंडियात येणार होता. त्याला दिल्लीत भेटायचं मी ठरवलं. त्याच्याशी त्या दृष्टीने पत्रव्यवहार केला. त्यानं मला अपॉइंटमेंट दिली. त्यासाठीच मी सुधाला घेऊन दिल्लीला जाणार होतो. त्या डॉक्टरांचं निदान अचूक असतं. टेस्ट ट्यूब बेबीसाठीही हवी असणारी सारी मदत तो करू शकला असता. मला पैशाची फिकीर नव्हती. महिना 2000 रुपये मी कमवीत होतो. याशिवाय वाडवडिलांनीही भरपूर कमवून ठेवलं होतं. माझ्यात दुसरा वाटेकरी नव्हता.
तीन काकांच्यात मी एकटा मुलगा होतो. इस्टेटीचा फार मोठा वाटा माझा होता. माझे वडील आणि तिघे काका, दोन चुलत बहिणी आणि मी, अशी आम्ही तिघंच भावंड. एका काकांना मूलच नव्हतं. त्या काकूतच दोष होता, परंतु तिच्यावरच्या प्रेमाखातर काकानं त्यावेळी द्विभार्या प्रतिबंधक कायदा नसताही दुसरी पत्नी केली नव्हती. ते दोघं एकमेकांच्या प्रीतीतच अजून मशगूल होते. पण मला ते जमत नव्हतं. सुधावर माझं प्रेम होतं, फार फार प्रेम होतं, आणि तरीही केवळ तिच्या प्रेमावर मी जगू शकत नव्हतो. मला मूल हवं होतं. मला मुलांची खरोखरच फार आवड आहे. सुधाला घेऊन मी दिल्लीत आलो ते मनात अनंत आशा धरून. सुधापेक्षाही या बाबतीत मीच अधिक हळवा होतो. त्या जर्मन डॉक्टरनं माझी सारी हिस्ट्री समजावून घेतली. मी, माझे वडील, माझे काका, सुधा, सुधाची आई, मावशी, आत्या सर्वांचा तपशील त्यानं टिपून घेतला आणि मग सतत एक आठवडा तो माझी आणि सुधाची तपासणी करीत होता. आणि आज फायनल रिपोर्ट मिळणार होता. आम्ही दोघं अस्वस्थ मनानं डॉक्टरच्या केबिनमध्ये शिरलो. आमच्या फायली डॉक्टरच्या टेबलावरच होत्या. सगळ्या एक्सरे प्रिंट्स होत्या आणि डॉक्टर त्यावर सारखी नजर टाकत होते. आम्ही आत शिरलो त्यावेळी त्यांनी आळीपाळीनं आमच्याकडे पाहिलं. पुन्हा कागदावर नजर टाकली आणि गंभीर आवाजात ते म्हणाले, मिस्टर अँड मिसेस जोग. आम्ही जीव कानात गोळा केला. मला सांगायला फार वाईट वाटतंय, तुम्हाला बेबी होणार नाही. उगाच खोटी आशा दाखवणं मला नाही आवडत. टेस्ट ट्यूब सुधा चाचरली. डॉक्टर हसले. आमची दया येऊन हसले. मग म्हणाले, मिसेस जोग, टेस्ट ट्यूब बेबीसाठी स्त्रीत तेवढी कॅपॅसिटी लागते बेबीची ग्रोथ होण्याइतपत. सुधा काय समजायचं ते समजली. तिला एक हुंदका फुटला. डॉक्टरांनी तिच्या खांद्यावर हळूच थोपटलं आणि म्हणाले, बेबी, तू एवढं वाईट वाटून घेऊ नकोस. हा तुझ्यातच दोष आहे असं नाही, तर यालाही कधीच मूल होणार नाही. याचे सिमेन्सच वांज आहेत. तुम्ही दोघंही हेल्दी असूनही ते गुण तुमच्या दोघांच्याही हार्मोन्समध्ये नाहीत. डॉक्टरांनी आमची समजूत घातली. आमच्या दैवाबद्दल सहानुभूतीही दाखवली आणि अखेर ते म्हणाले, तुम्हाला एवढी मुलांची आवड आहे तर तुम्ही दत्तकच का नाही घेत? तुम्हाला ऐपत आहे, एक सोडून चार मुलं सुखात ठेवाल तुम्ही. आम्ही दिल्लीहून परतलो ते पूर्ण निराश होऊनच. आतापर्यंत आपली पूर्ण फसगत झाली होती तर त्यावेळी हे कटू सत्य कळतं तर? एकदा तर सुधा म्हणालीही, शी, किती खोटी आशा दाखवली सर्वांनी. त्याचवेळी हे कळलं असतं तर एव्हाना आपलं दत्तक मूल 14 वर्षांचं झालं असतं. आता सारं नव्यानं करायचं म्हणजे?
सुधाचं बोलणं म्हटलं तर खरं होतं. आता या वयात एक लहान मूल सांभाळणं तसं कठीणच होतं. म्हटलं तर सुधाची मुलाला वाढवण्याची उमेदही संपली होती. थोडाफार उत्साह उरला होता तो माझ्यात. मी सुधाला म्हटलं, आपण एखादं मोठंच मूल आणूया का एखाद्या अनाथाश्रमातून, 12-14 वर्षांचं? नको. एका शब्दात सुधानं माझी सूचना फेटाळली. मी विचारलं, का? एक तर अनाथाश्रमातून मूल आणण्याच्या मी अगदी विरुद्ध आहे. नाही म्हटलं तरी रक्ताचे गुण अंगात असतातच. ते मूल कुणाचं कसं असेल याची काय कल्पना येणार आपल्याला? उगाच एखाद्या रोगट माणसाचं नको तसलं ते मूल असलं म्हणजे संपलंच की. शिवाय या मुलाला आपली माया लागेल असं वाटत नाही मला. त्याचं मन, त्याचे संस्कार या 12-14 वर्षात पक्के झालेले असतात. सुधाचं एकूण बोलणं न पटण्याजोगं नव्हतंच मुळी. पण मग यावर उपाय? मी सुधाला म्हणालो, मग तुझं म्हणणं काय? आपण हा विचारच सोडून द्यावा? तुला मुलाची हौस आहे म्हणून? सुधानं एक निश्वास सोडला. किंचित भरल्या आवाजात ती बोलली, हौसनी आवड, आपल्या नशिबातच ते सुख नाही असं म्हणून गप्प बसू. आता एकदा सगळ्याचा शेवट झालाच आहे. सुधाची नितळ देखणीचर्या मला केवढी काळवंडलेली दिसत होती. मला तिची कीव आली. त्याबरोबर मला माझाही राग आला, तिरस्कार वाटला, दैवाची गंमत वाटली. पुरुषाला लागणारे सारे गुण माझ्यापाशी होते आणि तरीही त्या बाबतीत मी अपुरा होतो. काय विलक्षण खेळ होता हा नियतीचा. आमच्या बाबतीत किती क्रूर झाला होता निसर्ग. आम्ही घरी आलो. आमची सारी दिनचर्या मात्र बदलली होती. पूर्वीही आम्ही एकटेच होतो, पण क्लब, सिनेमा, नाटकं असा अगदी भरगच्च कार्यक्रम असे आमचा. त्यावेळी घरी एकटीनं करमत नाही म्हणून सुधानं हौसेनं नोकरीचा राजीनामा दिला होता. दिवसचा दिवस ती घरात कोंडून घेत होती. माझं तसं नव्हतं. मला ऑफिसला जावंच लागत होतं. त्यात अलीकडे फॅक्टरीत संपनी, मारामाऱ्या यांना ऊत आला होता. युनियन, लेबर कमिशन असल्या भानगडीत मला सापडावंच लागत होतं. फॅक्टरी सर्वस्वी जणू माझीच होती. मिळालेल्या अधिकाराची एवढी किंमत मला द्यावीच लागत होती. कामगार आणि मालक यांच्या लढ्यात मी पुरता अडकलो होतो. घरात लक्ष द्यायला मला फुरसतच नव्हती. त्या दिवशी मी जरा सवड मिळाली म्हणून लवकर घरी आलो. कंपनीनं मला बंगला दिला होता. कंपनीचाच माणूस रखवालदार होता. दर 2-3 दिवसांनी हा माणूस मी बदलत होतो, कारण माझा कुणावर विश्वास उरला नव्हता. सुधा एकटीच बंगल्यात राहणार, मला ही काळजी घ्यायलाच हवी होती. बाहेरच्या या घडामोडीपासून सुधा अलीकडे अलिप्तच होती. तिचं चित्त कशातच नव्हतं आणि तीच माझी विवंचना होती.
मी घरी आलो तेव्हा आदल्या दिवसाचा रखवालदार दिसला नाही. एक नवाच चेहरा दिसला. मी थोडा चमकलो. माझ्या परवानगीशिवाय माझ्या बंगल्यावरचा पहारा कसा बदलला? माझी गाडी येताच त्याने येऊन फाटक उघडलं. मी गाडी आत घेतली आणि आश्चर्याने तिथेच ब्रेक दाबले. सुधा पूर्वीसारखी हसतमुख पुढे उभी होती. गेल्या 4-6 महिन्यात मला तिचं हे हसणं दिसलं नव्हतं. लवकर आल्याचं समाधान मला मिळालं होतं. मी गाडी गॅरेजमध्ये नेणार तर सुधा म्हणाली, राहू दे, आपण आज जरा बाहेर जाऊन येऊ. किती दिवसात तुम्हाला अशी सवडच मिळाली नव्हती. जाऊया ना? बाय ऑल मीन्स, मी हसत म्हणालो. सुधाकडून अशी विचारणा झाल्याचा मला खरोखरच फार आनंद झाला होता. मी घरात गेलो तेव्हा कळलं त्या पहिल्या पहारेकऱ्याचा मुलगा दवाखान्यात आजारी होता. त्याचं आज जास्त झाल्याचं कळलं म्हणून त्यानं आपला हा पुतण्या पहाऱ्याला पाठवला आहे. सारं सांगून सुधा म्हणाली, आपला तो तुकाराम खरंच फार सालस आहे हो, आणि तसाच हा त्याचा पुतण्या दिसतो. काय हो, यालाच आपण ठेवून घेऊया का? त्याची परिस्थिती फारच हलाखीची आहे हो. नोकरी नाही, 5 पोरं, बिचारा. सुधाचं मन मोडणं मला शक्य नव्हतं. सुधा आणि मी जरी एका कॅटेगरीतले असलो तरी माझी ही कमतरता मला फारच जाचत होती. कधीकधी मी परमेश्वराचे आभार मानी, म्हणे, सुधासारखी स्त्री माझी पत्नी आहे म्हणून बरं, नाहीतर एका स्त्रीला मातृत्वाच्या सौख्यापासून वंचित केल्याचं पाप माझ्या माथी बसलं असतं. मी सुधाचं म्हणणं मानलं. एक जादा नोकर ठेवणं मला अशक्य नव्हतं. विनायक आमच्या बंगल्याच्या आउटहाऊसमध्ये आपला संसार घेऊन आला. विनायकनं सुधावर चांगलीच छाप पाडली होती. तो आणि त्याची बायको या दोघांनी सुधाची मर्जी बहाल करून घेतली होती. त्यांच्या संसारात सुधा रमून गेली होती. विनायक हुशार होता. मी न सांगता तो आपण होऊन माझी एक एक कामं करीत होता. माझी गाडी पुसणं, माझ्या फाईल्स नीट लावून ठेवणं, माझे कपडे पाहणं, अशी अनेक कामं विनायक मन लावून करीत होता. सुधा इतकीच माझीही त्याच्यावर मर्जी बसली होती. विनायकची बायकोही फार सज्जन होती. सुधाचं मन तिनं पूर्ण जिंकलं होतं. त्या दोघींच्यात एक आगळं नातं निर्माण झालं होतं. खरं तर विनायक माझ्या घरी नोकर होता, पण आमच्या घरात त्याला किंवा त्याच्या बायकोला सुधानं कधी नोकरासारखं वागवलेलं मला आठवत नव्हतं. सुधाशी कधीतरी या बाबतीत बोलणं निघालंच तर ती नेहमी या दाम्पत्याचे प्लस पॉइंट्सच मला ऐकवी आणि म्हणे, तुमच्या आणि माझ्या स्वार्थी नातेवाईकांपेक्षा ही निरपेक्ष माणसं जवळची वाटतात.
बघता बघता वर्ष दीड वर्ष निघून गेलं आणि एक दिवस सुधा मला म्हणाली, अहो विनायकची बायको शारदा, तिला परत दिवस गेले की हो. शी शी, काय म्हणावं या लोकांना, आधीच 5 पोरांचं लेंढार आणि त्यात आणखी भर, मूर्ख आहे लेकाचा. सुधा थोडी गंभीर झाली, म्हणाली, असं नका हो म्हणू, एक विचारू? परवा शारदा मला म्हणाली होती मी डॉक्टरकडे जाऊन मोकळी होते, आता शहरात येऊन तीही हुशार झालीये. तिला काही पैसे हवेत का? दे मग, त्यात विचारायचं काय? तसं नाही हो, मी म्हणते ते मूल मी घेऊ? क्षणभर मी अवाक झालो. सुधाच्या मनात असं काही येईल याची कल्पनाही मला मुळीच नव्हती. विनायक, त्याचं मूल, सुधाचे विचार मला माहीत होते. मी बोलत नाही असं पाहून सुधा म्हणाली, का तुम्हाला पसंत नाही? तुम्ही अनाथाश्रमातलं मूल घ्यायला तयार होतात, मग त्यापेक्षा. मी हसलो, म्हणालो, त्याबद्दल माझं काहीच म्हणणं नाही, पण तूच म्हणत होतीस या वयात मूल वाढवणं. ते तर सारं शारदाच करणार, फक्त मूल आपलं, त्यावर हक्क आपला. तुम्ही हो म्हणत असाल तर आत्ताच मी त्या दोघांना बोलावते. विनायकानं पहिल्याच दिवशी आमच्यावर छाप पाडली होती. गोड बोलून सुधाचं मन जिंकलं होतं, तिला पुन्हा माणसात आणलं होतं. त्या सर्व गोष्टींचा इष्ट तोच परिणाम झाला. मला हवं ते विनायक देणार होता. विनायकाच्या शारदाला सुधानं चांगल्या डॉक्टरकडे नेलं, टॉनिक्स, दूध सारं सुरू केलं. ती बिचारी सुधाच्या उपकाराच्या ओझ्याखाली दबली होती. सुधाचं हरेक बोलणं ती मानत होती. आम्ही दोघं पुन्हा आमचे झालो होतो. आमच्या संसारात पुन्हा रस निर्माण झाला होता. शारदाला मुलगा झाला, चांगला गुटगुटीत. शारदा आपल्या त्या मुलाकडे पाहत भरल्या डोळ्यांनी म्हणाली, वहिनी, केवळ तुमच्यामुळे हे पोर जगात आलं, नाहीतर. कल्पनेनंही शारदा कासावीस झालेली मला दिसत होती. सुधा त्या बाळाकडे अनिमिष नेत्रांनी पाहत होती. सुधाचं ते सुख मला अनुपम वाटत होतं. एवढा मोठा पुरुष मी, पण माझंही मन काहीसं हुळहुळ झालं होतं. मुकुंदा वाढत होता विनायकच्याच आउट हाऊसमध्ये, पण सुधा त्याचं दूध, टॉनिक सारं जातीनं पाहत होती. कधी शारदा कधी विनायक भरल्या गळ्यानं म्हणत होते, तुमचाच आहे जणू हा, किती करता त्याचं, देव तरी असा कसा नको तिथं जन्माला घालतो. सुधा मुकुंदाला छातीशी घेऊन म्हणायची, असं नका बाई बोलू, हवा तिथंच जन्माला आलाय हा, तुम्ही इथं आलात ना हा झाला, तुमच्यावर तर नाही ना भार पडत त्याचा.
मुकुंदाला हळूहळू सुधाचा लळा लागत होता. विनायकची सारी मुलं सुधाला बाई म्हणायची. सुरुवातीला सुधानं मुकुंदाला आई म्हणायला लावलं. त्यानं आई म्हटलं की सुधा हरखून जायची. त्या एवढ्याशा वर्षा सव्वा वर्षाच्या मुलाला विचारायची, मुकुंदा तुझी आई कुठं आहे? शारदा समोर असली की मुकुंदा तिच्याकडे बोट दाखवायचा आणि ती नसली की मग मात्र सुधाला बिलगून उभा राहायचा. का कुणास ठाऊक, मुलांची एवढी आवड असणारा मी अजून मुकुंदात रमलो नव्हतो. मला तो परकाच वाटायचा. सुधा कधी कधी मला म्हणायची पण, असं हो काय करता, घ्या ना त्याला जवळ. सुधाच्या समाधानासाठी मी त्याला जवळ घ्यायचो, पण तरीही आतून मला वाटत राहायचं सुधानं याच्यात एवढं गुंतून राहू नये. एक दिवस मी विनायकला म्हणालो, विनायक, तुझ्या मुकुंदाचा तुझ्या बाईंना फार लळा लागलाय रे. होय साहेब, पोटच्या पोरासारखी माया करतात त्या. खरं सांगतो साहेब, मुकुंदाचे कपडे, त्याची खेळणी, त्याचे होणारे सारे लाड पाहून आमच्या डोळ्यांचं पारणं फिटतं. पण. आणि विनायक गप्प झाला. मी विचारलं, पण काय? कसं सांगावं साहेब, माझी दुसरी पोरं मनानं झुरतात बघा. हेवा वाटतो त्यांना मुकुंदाचा. राग करायला लागली ती. पण हे सारं बाईंना कसं सांगावं तेच कळत नाही. त्यांचा तर जीवच जडलाय मुकुंदावर. हीच वेळ मला विनायकशी स्पष्ट बोलण्याची होती. सुधानं जे चालवलं होतं ते केवळ तिला मूल नाही म्हणूनच असा याचा समज होता, हे मला कळत होतं. सुधानं आपल्या मनातला विचार अजून कुणालाच बोलून दाखवला नव्हता. मी विनायकला म्हणालो, का रे, बाईचा एवढा जीव जडलाय त्याच्यावर तर देऊनच टाक ना तुझा पोरगा आम्हाला. आपण तसे कागदपत्र करून दत्तकच घेऊ आम्ही त्याला. विनायक चपापल्याचा मला भास झाला. मग तो हसून काहीशा ओशाळवाण्या आवाजात बोलला, थट्टा करता काय साहेब गरिबाची? कुठं तुम्ही, कुठं मी? तसा काही विचार करू नकोस. अरे आजकाल असा भेदभाव करतय कोण? नाहीतरी एखादं अनाथाश्रमातलं मूल आणायचा विचार आम्ही करतच होतो. त्यापेक्षा हा मुकुंदाच बरा. नाहीतर त्याचा लळाही लागलाच आम्हाला, विशेषतः तुझ्या बाईंना. हे बघ, आत्ताच तू उत्तर दे असं नाही म्हणत मी. शारदाला विचार, आणखी कुणाचा विचार घे आणि मग मला उत्तर दे. म्हणजे मग आपण सर्व गोष्टी कायदेशीर करून टाकू. मग मुकुंदालाही आम्ही हवं ते देऊ शकू. आतापासूनच त्याला आमच्यात घेऊ काय? विनायकनं मान हलवली. मी त्याचा चेहरा न्याहाळीत होतो. त्याच्यावर तसे कुठलेच भाव उमटले नव्हते. त्याला विचार करू दे, त्याच्याकडून काय ते कळू दे, असं म्हणून मीही गप्प राहिलो. विनायकशी माझं जे बोलणं झालं ते सुधाला मी सांगितलं नव्हतं.
विनायकचं उत्तर आल्यावरच सारं सांगावं असा माझा बेत होता. वाटत होतं विनायकला माझं बोलणं पटायला हरकत नाही. जे घडणार होतं ते त्याच्या आणि मुकुंदाच्या हिताचंच होतं. मुकुंदाला दत्तक घ्यायचं हा विचार ठरल्यापासून मी काही गोष्टी मनाशी पक्क्या केल्या होत्या. मी विनायकची चांगली तरतूद करून देणार होतो. माझं मागचं आउटहाऊसही त्याच्या नावे करून देणार होतो. मुकुंदा कायद्यानं आमचा झाला असता तरी त्याची मायेची माणसं जवळ असावी म्हणून मी हा असा विचार करीत होतो खरा, पण मधूनच माझं मन काहीसं अस्वस्थ होत होतं. विनायक रोजची कामं व्यवस्थित करत होता. मुकुंदा घरात येत होता. सुधा त्याची लाडकोड करीत होती. पण मला काहीतरी खटकत होतं. काय ते माझं मलाच कळत नव्हतं. पण माझी ही अस्वस्थता अनाठाई नव्हती याचं प्रत्यंतर नंतरच्या 15 दिवसात आलंच. विनायकचा पगार मी दर 5 तारखेला देत होतो. त्यानं आपण होऊन मुकुंदाचा विषय काढल्याशिवाय आपण काही बोलायचं नाही असं मी ठरवलं होतं. मी पगार दिला. विनायकनं मला काही विचारलं नाही. त्यानं मुकाट्यानं ते पाकिट स्वीकारलं. मला वाटलं त्याच्या मनात काहीतरी खळबळ माजली आहे. काय रे, काय ठरवलं आहेस असं विचारावं हा विचार मी दाबून टाकला. न बोलता विनायक काम करीत होता. दुसऱ्याच दिवशी शनिवार होता. आम्ही दोघं दुपारीच एका मित्राकडे गेलो होतो. रात्री तिथूनच सारे नाटकाला जाणार होतो. रविवारी जेवून परतणार होतो. परंतु पिक्चरची टूम निघाली आणि आम्ही रविवारी रात्री 10ला परत आलो. गाडी आली तरी फाटक उघडायला विनायक आला नाही. असं गेल्या 2-3 वर्षात कधीच घडलं नव्हतं. मी थोडा नर्व्हस झालो. पण सुधाला कसलीच कल्पना नसल्यानं ती म्हणाली, आज विनायक झोपला कसा? बरं नाही की काय त्याला? आम्ही घरात येऊन झोपलो. मी सहज विनायकच्या घराकडे नजर टाकली. सारं सामसूम होतं. माणसाची वस्ती असणारं ते घर वेगळंच वाटत होतं, बंद असलं तरी. सकाळीही विनायक आला नाही. त्याच्या घराला बाहेरून कडी होती. सुधा अजून बिछाण्यातच होती. शारदानं येऊन चहा करायचा आणि मग तिला उठवायचं हा अलीकडचा नेम झाला होता. मी उठून आउट हाऊसमध्ये गेलो. कडी काढली. घर रिकामं होतं. विनायक निघून गेला होता. विनायकाच्या मनाची चलबिचल मला दिसली होती, पण तो असं काही करील असं मला वाटलं नव्हतं. नाही म्हटलं तरी मी खिन्न झालोच. सुधावर याचा काय परिणाम होईल याचा विचार करीत मी तिथंच उभा राहिलो. खरं तर मुकुंदाच्या बाबतीत मी तसा अलिप्तच होतो. माझ्या मते असे माहितीतले मूल घेण्यात हे असेच धोके असतात. अनाथ आश्रमातनं असा काही धोका होण्याचा संभव नसतो. तिथलं मूल जन्मदात्यांना नकोच असतं. पण केवळ सुधासाठी मी मुकुंदाचा पर्याय मान्य केला होता. अखेर मला जे गृहीत होतं तेच घडलं होतं.
मी असा उभा असताना सुधा माझ्या मागे येऊन उभी राहिली. मला त्याची कल्पना नव्हती. मी मागे फिरताच मला ती दिसली. नुकतीच उठली होती. स्वयंपाकघरातील सामसूम बघून बहुधा ती इथं शारदेला बोलवायला आली असावी. मी सुधाकडे पाहिलं. ती त्या रिकाम्या घराकडे भकास दृष्टीने पाहत होती. मी तिच्या खांद्यावर हात ठेवला. तिला म्हणालो, चल घरात जाऊया, मी चहा करतो. एखाद्या यंत्रासारखी ती माझ्या मागून घरात शिरली. चहासाठी खुर्चीवर बसली. मोठ्या हौसेनं तिनं मुकुंदासाठी आणलेला मग टेबलावर उपडा होता. परवा निघताना आम्ही गाडीत बसल्यावर ती म्हणाली होती, अगं बाई, मुकुंदाचा मग टेबलावरच राहिला. आता 2 दिवस तो दूध प्यायला खळखळ करणार. पहा, अशी कशी विसरले बाई मी. आता त्याच मगाकडे ती टक लावून पाहत होती. बघता बघता तिचे डोळे पाझरू लागले. टेबलावर डोकं ठेवून ती हताश आवाजात बोलली, असं नको होतं विनायकनं करायला. त्याला काय वाटलं, मी त्याचा मुलगा बळकावून बसेन? तो नुसता आसपास खेळायचा ना, त्यातच केवढा आनंद होता. शारदाची त्याच्यावरची माया मी जाणली होती. ती त्याची आई होती हे मी कधीच विसरले नव्हते. तरी पण त्याची ही अशी दुसरी आई व्हायची माझी धडपड चालली होती. आता त्या पोराचे हाल तर नाही ना होणार? निदान सांगून तरी जायचं त्यानं. हे आणि असंच काहीतरी ती पुन्हा पुन्हा बोलत होती. मी सारं ऐकत होतो आणि अवाक झालो होतो. माझी भाषा, माझं मन कायद्याचा विचार करत होतं. अन सुधा मुकुंदावर जीव जडलेली, त्याच्या वियोगानं घायाळ झालेली सुधा माझ्यासमोर हीन दीन होऊन बसली होती. तिचं मन मला समजलंच नव्हतं का? तिला आई व्हायचं होतं म्हणजे काय हवं होतं? जन्म न देताही ती मुकुंदाची आई होत होती. ते तिचं आईपण मी कायद्याच्या भाषेनं हिरावून घेतलं होतं. मी फार पस्तावलो होतो. विनायक मला भेटायला हवा होता. मी तसा प्रयत्न करणार होतो.